भडगाव पुलापासून ते अवधूत स्टील डेपोपर्यंतचा रस्ता वाहतुकीसाठी बनलाय धोकादायक, कारण शहरातील गटारीचे पाणी रस्त्यावरून वाहत आहे. त्यातच रस्त्याच्या दुतर्फा वाढलेले मोठ्या प्रमाणात गवत, झाडे, झुडपे हे मुख्य कारण आहे. गटारीतून काढलेली घाण देखील रस्त्याच्या बाजूलाच सरकविल्याने पुन्हा वाहतूक करणे अडचणीचे ठरत आहे. भडगाव रोडवरील अवधूत स्टील डेपोपासून हिरण्यकेशी नदीवरील भडगाव पुलापर्यंत पावसाने गटारीचे पाणी रस्त्यावर येत आहे. त्यातच रस्त्याच्या दुतर्फा वाढलेले गवत व झुडूप यामुळे येथील वाहतूक धोक्याची बनली असून पादचारी व दुचाकी चालकांना जीव मुठीत धरून मार्गक्रमण करावे लागत आहे. गेल्या 2-3 दिवसापासून गडहिंग्लज तालुक्यात पावसाला प्रारंभ झाला आहे. त्यामुळे हिरण्यकेशी नदीच्या पाणी पातळीत हळूहळू वाढ होताना देखील दिसत आहे. हा मार्ग गडहिंग्लज चंदगड राज्यमार्ग असल्याने या मार्गावर मोठ्या प्रमाणात वाहतूक असते. भडगाव पुलापासून हत्ती हॉस्पिटलपर्यंतच्या रस्त्यावर काही ठिकाणी खड्डे देखील पडले आहेत. त्यामुळे या धोक्यात आणखी भर पडली आहे. अवधूत स्टीलपासून पुलापर्यंत रस्त्याच्या दोन्हीही बाजूला गवत मोठ्या प्रमाणात वाढले आहे. त्यातच गटारीतून काढलेली घाण रस्त्याच्या बाजूलाच टाकली गेल्याने या अडचणीत पुन्हा भर पडली आहे. गटारीतून काढलेल्या कचऱ्याची विल्हेवाट योग्य ठिकाणी लावणे गरजेचे होते, मात्र त्याच ठिकाणी ठेवले गेल्याने दुचाकी चालक व पादचाऱ्यांना रहदारी करणे धोक्याचे ठरत आहे. त्याचबरोबर या ठिकाणी वाहनधारकांना मार्गदर्शन होण्यासाठी लावलेले दिशादर्शक फलकसुद्धा झाडाझुडपांनी वेढले गेले आहेत. रस्त्याच्या दोन्ही बाजूला वाढलेले गवत, झाडे झुडपे, रस्त्यावरून वाहत असलेले गटारीचे पाणी यामुळे एवढ्या अंतरावरील वाहतूक ही धोक्याचीच ठरत आहे. त्यामुळे संबंधित विभागाने रस्त्याच्या दुतर्फा वाढलेले गवत हटवावे, रस्त्यावर येत असलेल्या गटारीच्या पाण्याची योग्य विल्हेवाट लावावी व रस्त्यावरील धोकादायक खड्डे मुजवण्यात यावेत, अशी जोरदार मागणी वाहन चालक व पादचाऱ्यातून होत आहे. हे पहा, भडगाव रोडवरील पुलापासून ते अवधूत स्टील डेपोपर्यंत रस्त्याच्या दुतर्फा कसे गवत व झाडेझुडपे वाढले आहेत. आता आपण पाहत आहात, रस्त्याच्या दुतर्फा मोठ्या प्रमाणात गवत व झाडेझुडपे वाढले आहे. त्यातच गटारीतून काढलेली घाण देखील तेथेच सरकविल्याने दोन्ही बाजूला रस्ता पुन्हा अरुंद दिसत आहे. पहा, ही वाढलेली झाडेझुडपे, गवत व रस्त्यावर येत असलेले पाणी. आता आपण पाहताय भडगाव रोडवरील पुलापासून ते अवधूत स्टील डेपोपर्यंतचा रस्ता कसा धोकादायक बनला आहे. हे पहा, रस्त्यावर पाणी येत असल्याने पादचाऱ्यांना सुद्धा रस्त्याच्या मधून चालत जावे लागते. त्यामुळे दोन्ही बाजूला वाढलेले गवत व पाण्याची योग्य निर्गत करणे किती गरजेचे आहे. त्यामुळे संबंधित विभाग याकडे लक्ष देऊन ही वाहतूक निर्धोक करणार का, याकडे पादचारी व वाहन चालकाचे लक्ष लागले आहे. GB न्यूजसाठी संतोष नाईक, गडहिंग्लज.